हँडसम नवरा.
हिरो एकदम हँडसम.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं एका
आणि मैत्रिणींनो, नवीन ब्लॉगमध्ये. आज तुम्हाला आम्ही ब्लॉगमध्ये स्टार्टिंगलाच रेडी दिसत असेल because आम्ही चाललेलो आहे shopping साठी. खूप दिवस झालेले.
फायनली माझ्या पॅन्ट्स.
ऍक्च्युली ना राहुलकडे लिटरली पॅन्ट्सच नाही राहिल्यात. ज्या होत्या त्या खूप जुन्या झाल्यात आणि आता हा जीन्स पॅन्टच.
पॅन्ट्स मीन जीन्स आणि ते नाहीतर काहीतरी भलतच समजतील पॅन्ट्स वगैरे.
हा, तर राहुलला आता पॅन्ट हव्यात. तर आम्ही बोललो की आज सॅटर्डे असून सुद्धा रुहीचा स्कूल आहे, तर आम्हाला तो टाइम मिळाला की त्या विंडोमध्ये आम्ही जाऊन थोडं shopping करून येऊ.
कूल आहे.
तर रुहीला जस्ट राहुल सोडून आला आणि आम्ही ठरवलं आता आपण 2 आवर्स आपल्याकडे आहेत मोजून, त्याच्यात आपल्याला shopping करून रिटर्न यायचंय.
2 आवर्स, फक्त 2 आवर्स मध्ये. आणि त्याच्यात माझं shopping नाही आहे, तिची पण shopping आहे. तिने फक्त माझं सांगितलंय.
हा, माझी पण आहे,
तर माझी तर मी लगेच करतो, मुलांची अशी पटकन होतो.
पण माझी अशी अशी मस्ट काहीतरी नाही की मला घ्यायचंच आहे. तुझं असं आहे की तुला जीन्स घ्याव्याच लागतील आता.
हा, कारण की माझ्या सगळ्या फेड आउट झाल्यात आणि खराब झाल्यात त्याच्यामध्ये.
तर खूप खराब झालंय. खूप इयर्स त्यांनी त्याच त्या जीन्स वापरल्या. जोपर्यंत राहुलचं असं आहे, जोपर्यंत मी नाही ना घेऊन येत तोपर्यंत राहुल काही एक shopping करत नाही.
राईट. हो, कारण की मी shopping करायचं बंद केलेलं सिन्स 2020, कारण की पूजा सगळे shopping करायची आणि मला खूप कंटाळा यायचा shopping बिपिंगला जायला.
<laughs>
आणि पूजा असं जाऊन येऊन आता ऑनलाईन मागवत बसायची. तर आता पटकन निघा, कारण की आम्हाला 2 आवर्स आहे.
हा,
2 आवर्स मध्ये लवकर जायचं आणि लवकर यायचंय, रिटर्न पण यायचंय.
2 आवर्स मध्ये आम्हाला रिटर्न पण यायचंय
आणि आम्ही चाललोय RCT मॉलला, कारण की आमच्या घरापासून ते जवळच आहे.
RCT मॉलला,
फिनिक्स मॉल पण जवळ आहे, असं नाही मध्येच राहतो आम्ही दोघां दोन्हीच्या.
जवळ आहे.
बट RCT mall prefer करतो कारण की मोठा पण आहे आणि थोडं फिरायला वगैरे पण चांगलं आहे व्यवस्थित. तर आम्ही direct
तर आम्ही निघूया.
finally we are reach in RCT mall. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आणि मोठा स्पेशियस मॉल आहे. आणि माझी बायकोने आउटफिट बघा काय घातलंय. सेव्ह the प्लॅनेटची बॅग घेऊन फिरते ही. <laughs> आणि रुही असती ना तर तिने नक्कीच या गाडीमध्ये पण बसली असती.
काय घेऊया आधी? हे गर्ल्स आहे का?
तो पहिले बघते का तुझं टी शर्ट, कारण की तुला वेळ लागतो.
नाही, तू घे, तुला जीन्स घे. माझं असं नाहीये की मला घ्यायचंच आहे. तुझं वालं बघ. काय आवडते का? हा, Korean style.
Korean style, पण ही जास्तच मोठी आहे, ही जास्तच मोठी वाटते.
हा हा का? नाही, बरोबर वाटते मला.
घालून बघा, घे, सिलेक्ट कर, मग चेक करूया. घे, तुला आवडतील ते बास्केटमध्ये टाक तुझ्या. इकडे पण हे वाला सेम तुझ्याकडे ऑलरेडी आहे.
ही वाली बघ इथे का?
हा, ही बघ, हे चांगलं आहे. दोन तर आवडल्यात. Let see अजून किती हवंय. अजून ब्लू वाली आहे I think, black किंवा काहीतरी वेगळं वेगळं बघ छान असं. रुही हवी होती आता, धावत सुटली असती, मम्मा मला हे हवंय, मम्मा मला ते हवंय.
ही बोलते घ्या.
दोन्ही घे, ट्राय कर आणि मग तुला कम्फर्टेबल असेल त्यानुसार घे, कारण की तुझा कम्फर्ट वेगळाच काहीतरी आहे.
झालं माझं, मग एवढंच आहे.
काय ब्ल्यू नकोय?
सगळं एकत्र नाही घ्यायचं, थोडं हळूहळू हळूहळू.
मग दुसरं काहीतरी कपडे हवेत तर बघ, शर्ट बघ. राहुलला फायनली ह्या दोन पॅन्ट आवडलेल्या आहेत. छान आहेत दोन्ही पण, छान आहेत, खूप छान आहेत हे दोन. ब्लॅक तर राहुलला एव्हरी 6-8 मंथ्स नंतर लागते, खराब होते.
आणि चांगले कलर
<laughs> ठीक आहे, चल मिळालं ना, आल्यासारखं मिळालं तर काय वाटत नाही.
नॉर्मली मी. हो, आणि मेन गोष्ट आज गर्दी कमी आहे.
ते चांगलं आहे. आणि आम्ही थोडं दुपारच्या टाइम मध्ये पण आलोय. आता हे जरा शूज बघतोय, फॉर्मल शूज नाही आहेत त्याच्याकडे, ते बघ. हे मी एक चूज केलेले बघ एकदा, काय होतात की आवडतात की नाही, तर हे प्लेन मध्ये बघ.
मस्त आहे, छान आहे.
घे ना, ठीक आहे, ट्रायल करतोय. राहुलची ऍक्च्युली ना साईज मिळत नाही इझिली, zudio मध्ये मिळतात पण. हे तर ही 45 आहे तरी मला वाटत नाही होईल. नाही ना, मला वाटलेलंच त्याचं, कारण की ब्रॉड आहे, पाय फुडून खूप. ते कलर राहुलने ब्लॅक चूज केलाय आता. Let's see काय बोलतो.
छान आहे.
ही घेतो.
नाही.
शूज बघितलं की माझ्या नवऱ्याचं काय मन चलबिचल होतं, समजतच नाही त्याला काय करायचं नाही काय नाही.
चल बी.
एवढे शूज आहेत त्याच्याकडे तरी पण शूज हवे असतात नेहमी.
माझी shopping ऑलमोस्ट 45 मिनिट्समध्ये डन झालेली आहे. आता पूजा shopping करते. 45 मिनिट्स जास्त बोललो मी, 35 मिनिट्समध्ये डन केलं आहे, कारण की चेंज पण करायचं होतं ना, मल्टिपल गोष्टी बघितलेल्या. आणि पूजा बघते आता कुर्ती. कुर्ती का बघते का? टी शर्ट वगैरे घ्यायचे ना. हे पण आवडलं, छान आहे.
मस्त आहेत.
फ्रेश फ्रेश कलर वाटतं. छान.
माहित नाही काय व्हाईट सुंदर सुंदर आहेत.
हो, छान आहेत. नाही आवडला? जेव्हा नवरा shopping करताना बघा कसं असतो आणि बायको shopping करताना, बायकोची बॅग, shopping ची बॅग आणि तिने चॉईस केलेले कपडे. आवडलं तुला पर्पल कलर? प्रिंट पण छान आहे.
पण हे बघ नाही, जरा वर खाली आहे.
ओके, दुसरा बघ ना मग त्याच्यामध्ये. तर पूजा फर्स्ट घालून आली. जरा पुढे. छान वाटतोय कलर, मस्त आहे. नाही, थोडं अल्टर करायला लागेल तुला. एल आणू? एल आणू बघू. हा, ठीक आहे. तर तिला थोडी एक मोठी साईज झाली आहे त्याच्यामध्ये, छोटी साईज हिने कुठून घेतलेलं बाय the way? इथून घेतलेला का इथून घेतलेला? हा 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 इथून घेतलेला. तर पूजाला एल साईज पाहिजे होती because XL मोठी होती तिला, तर एल साईज देतो. आता ती बाहेर येईल तेव्हा. तर दुसरा पूजाने ट्राय केलाय, छान वाटतोय. हा बरोबर होतोय एल. हा हा बरोबर आहे. बघ, हा दुसरी एल साईज घेऊन आलो. हा एल आहे. बघ एकदा तो बरोबर आहे का नाही तर दुसरा आणायला. ओके.
मी गेलेली वॉशरूमला आणि हा बघा इथे बसलाय सगळं सामान घेऊन, कसा गरीबासारखा. चला झालं,
<laughs>
काय बोचके घेऊन बसलास.
तर मित्रांनो, हळूहळू हळू
अशा प्रकारे आमची shopping डन झालेली आहे 1 and 30 minute मध्ये, जे की कधीच होत नाही.
एवढ्या कमी वेळात आम्ही shopping केलेली आहे, त्याचा आम्हालाच अभिमान वाटतोय. <laughs> कारण की आम्हाला रुईला आणायला जायचंय, त्याच्यामुळे आम्ही जेवढं फास्ट फास्ट करता येईल तेवढं फास्ट फास्ट केलंय. आता आम्ही निघालोय घरी आणि तुम्हाला आम्ही दाखवतो घरी जाऊन आमचे कपडे कसे वाटतायत ते.
नक्कीच.
नक्कीच.
आणि आता आम्ही पोहोचलो आमच्या जवळच घराच्या. खूप ऊन होतं म्हणून मी ऍक्च्युली व्हिडिओ शूट केली नाही. खूपच ऊन आहे आज एकदम अचानक. आणि बरं पण झालं बाईकवर गेलेलो, त्यामुळे आम्हाला खूप इझी पडलं. राहुल,
बोल.
एक एक कपडे घालून दाखव ना, थोडा फॅशन शो हो जाय.
आत्ताच घालून दाखवतो, आत्ता लगेच 0 मिनिटात.
लवकर घाल पटापट.
ओके.
शेट आ जाओ. ओहो, सुपर कूल.
ही घेतली नवीन pant, ब्लॅक पॅन्ट.
ही black pant. ओ,
ती आता चप्पल घेतलेली ती.
ही होते ना तुला नक्की चप्पल?
हो, होते ना, मस्त. ठीक आहे.
थोडी लूज झाल्यावर मे बी अजून नीट बसेल.
नाही नाही, बरोबर आहे. आणि हे टी शर्ट कसं वाटतंय?
बरोबर. नाईस, छान आहे.
छान आहे. आता दुसरं घालतो, Loose loose pant.
Loose loose pant.
आणि या जीन्स बरोबर ऑलरेडी एक माझ्याकडे शर्ट आहे, ते मला मित्रांनी बर्थडे गिफ्ट दिलेलं, ते मी घालून दाखवतो तुम्हाला, कारण की याच्यावर सूट होईल ते.
हा अरे ते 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 ह्याच्यावर, हा त्याच्यासोबत.
तर हे दुसरं लुक, ही पॅन्ट घेतलेली आणि हे शर्ट मित्रांनी गिफ्ट दिलेलं बर्थडेला.
कूल कूल, सुपर्ब. सकाळी माहिती का दाखवत होती हीच रील, ती अशीच पॅन्ट होती त्याच्याकडे, कोरियन स्टाईल पॅन्ट, एक नंबर मॅच.
हो बरोबर, मस्त वाटतं ना. आणि चप्पल पण चांगली वाटते याच्यावरती, का वाईट वाटत नाही.
भारी भारी. हा ठीक आहे, म्हणजे एवढी भारी नाही वाटत आहे पण ठीक आहे.
हा म्हणजे शूज वापरू शकतो.
एक नंबर. हिरो हिरो हिरो, एकदम हँडसम.
वाटतं ना हँडसम नवरा. ये. तर आता पूजा येत आहे. हो हो हॅलो.
मस्त आहे ना? फक्त लेगिंग घ्यावं लागेल. मला वाटलं माझ्याकडे ती सिल्वर आहे, आहे मिळत नाहीये, कुठे ठेवलंय.
हां मला वाटलं तुझ्याकडे गोल्डन कलरचे आहे. ओके तू शोध, पण हे छान वाटतंय.
पण हे सुंदर दिसते आहे.
एकदा तू गोरी आहे त्याच्यात आणि मस्त वाटतायत कलर्स, मला पण आवडला, छान आहे.
मस्त वाटतंय, मला आवडला है ना?
हो
आणि एकदम मस्त एल परफेक्ट बसलं.
येस, अजून बारीक होशील तू काही दिवसात.
अजून बारीक होणार.
चला second number.
This is second one.
वा
ह्याचा पण कलर सुंदर आहे. दोघांवर एक लेगिंग घेतली की काम झालं.
वा, टू <laughs> पैसे वाचले.
मस्त आहे बघ. पाठी आहे का प्रिंटची?
हो छान आहे खरंच. पाठी पण पूर्ण प्रिंट आहे, सेम प्रिंट आहे.
आहे ना? मला कलर आवडला ह्याचा खूप खूप छान आणि फॅब्रिक पण खूप मस्त आहे, कम्फर्टेबल.
हो छान वाटतंय. आणि आम्ही एक रुईसाठी पण आणलंय, हे बघू शकता, छान टी शर्ट वाटतंय.
टी शर्ट हे छान आहे. बॉईज सेक्शन मधून घेतलंय मी. मला बॉईज सेक्शन मधले कपडे आवडतात तिच्यासाठी.
<laughs> हो आणि ते छान वाटतंय. मित्रांनो I hope तुम्हाला आमची shopping आवडली असेल, नक्कीच आवडली असेल, कारण की आम्ही खूप छान छान कपडे आणि खूप लवकर लवकर घाईघाईत घेतले.
नक्कीच आवडले. आम्हाला दोघांनाही shopping करायला खूप आवडतं.
खूप आवडतं, खूप म्हणजे खूप.
रुहीला पण.
रुहीला पण, रुही तर बाबा असं डायरेक्ट मला हे पाहिजे, मला हे पाहिजे असं काउंट घेते आणि डायरेक्ट बॅगमध्ये टाकते.
<laughs>
तर I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला शेअर करा.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.